श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यास योग, ओव्या २६ ते ५०. श्री गणेशाय नमः. कैसा नेणू मोहे वाढिनला, तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणोनी योगु हा लोपला लोकी इये. हे अज्ञान, ही मोहासक्ती पुढे लोकांमध्ये इतकी वाढत गेली की त्यात बराच मोठा काळ वाया गेला आणि लोकांना त्या योगमार्गाचा पूर्णपणे विसर पडला. लोकांच्या अज्ञानसागरात तो योगमार्ग पुरता बुडाला. तोची हा आजी आता तुजप्रती कुंतीसुता, सांगितला आम्ही तत्त्वता भ्रांती न करी. हे कुंतीसुता, तुझ्यावरील माझ्या अतीव प्रेमापोटीच तोच कर्मयोगाचा, ज्ञानसाधनेचा पूर्वी निवेदन केलेला सर्व भाग मी तुला परत सांगितला आहे. तेव्हा तू त्याबाबत तुझ्या मनी कोणतीच शंका धरू नकोस. हे जीवींचे निजगुज, परी केवी राखो तुज, जे पढियेसे तू मज म्हणूनिया. पार्था, हा योग म्हणजे माझा जीव की प्राण आहे. पण तू माझा प्राणप्रिय सखा असल्यानेच तो तुझ्यापासून न लपवता मी तो तुला सांगितला आहे. तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेचा चितकळा, धनुर्धरा. अर्जुना, अरे तू तर प्रत्यक्ष प्रेमाची मूर्ती, भक्तीचा जिव्हाळा आणि मित्रत्वाची जीवनकला आहेस. तू अनुसंगांचा ठावो, आता तुझ काय वंचू जावो, जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही. हे सख्या अर्जुना, तू माझ्या विश्वासातला आहेस. तुझ्याशी मी दुरावा कसा राखू? म्हणून तुझ्या हिताचा विचार करून या अशा कठीण युद्धप्रसंगीही मी तुला हे ज्ञात करून दिले आहे. तरी नावेक हे सहावे, गाजाबज्जही न धरावे, परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आथी. आपण या संग्रामात स्थळावर जरी असलो तरी त्याची जाणीव जरा तू ठेव आणि तुझे अज्ञान दूर करण्यासाठी मी काय सांगतो ते ऐक. तव अर्जुन म्हणे हरी, माय आपुले या स्नेहू करी, एथ विस्मयू काय अवधारी कृपानिधी. त्यावेळी अर्जुन कृष्णास म्हणतो, देवा, अरे तुझं आणि माझं मायलेकराचं नातं आहे. त्यामुळे मातेने पुत्रावर अपार प्रेम केले तर त्यात नवल ते काय?
तू संसारश्रांतींची सावली, अनाथा जीवांची माऊली, आमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा, संसार प्रपंचात तापाने त्रास होणाऱ्या जीवांची तू सावली आहेस. तू अनाथांची माऊली आहेस. अरे, तुझ्या कृपेनेच आम्हाला हा जन्म लाभला आहे. देवा पांगुळ एका देवियजे, तरी जन्मोनी जोजारू साहिजे, हे बोलो काय तुझे तुझची पुढा. जर आईने एखाद्या पांगळ्या मुलास जन्म दिला तर त्याचा जन्मापासूनच भार वाहावा लागतो, म्हणून ते मूल काही तिला भार होत नाही, हे तू जाणतोस. तुझ्यापुढे आम्ही या गोष्टी काय सांगाव्यात? आता पुसेन जे मी काही, ते थणिके चित्त देई, तेवींची देवे कोपावे ना काही, बोला एका. तेव्हा हे माधवा, आता मी तुला जे विचारणार आहे त्याचा राग मनात न धरता तू त्याकडे लक्ष दे. तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावेक मज चित्ता मानेची ना. देवा, तू जे सांगितलेस की पूर्वी तू हा योग सूर्याला सांगितलास, पण ही गोष्ट माझ्या मनाला मात्र पटत नाही. जे तो विवस्वतू म्हणजे काई, ऐसे हे वडिला ठाऊये नाही, तरी तुवांची केवी पाही उपदेशिला. अरे, तो विवस्वान कोण, सूर्य तरी कोणते, हे तर अगदी आमच्या वाडवडिलांनाही ठाऊक नाही, तर त्यांना तू केव्हा अन कसा बोध केलास? तो ऐकिजे बहुता काळांचा, आणि तू तव श्री कृष्ण सांपेचा, म्हणोनी गाईये मातुचा विसंवादू. केशवा, अरे सूर्यनारायण हा तर अगदी आदी अन अनादी आहे. तू आणि मी आपण तर दोघे या वर्तमान काळातले आहोत. मग आजही तूच अन कालही तूच या योगाचा निवेदक हे मनाला कसे बर पटावे? तेवींची देवा चरित्र तुझे, आपण काहींची नेणिजे, हे लटिके केवी म्हणिजे एकी हेळा. दुसरे म्हणजे हे भगवंता, तुझे स्वरूप हे अगाध आहे. ते आम्हा सर्वसामान्यांना अनाकलनीय आहे. त्यामुळे तुझे हे वचन असत्य आहे असे म्हणण्याचे धाडसही करता येत नाही. परी हेची मातु आघवी, मी परियसे ऐसी सांगावी, जे तुवांची तया रवी केवी उपदेशु केला. तेव्हा हा योग मी सूर्याला सांगितला, हे तुझे म्हणणे तू जरा स्पष्ट करून सांगशील का?
तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वतु जे होता, तै आम्ही नसो ऐसा चित्ता, भ्रांती जरी तुझ. तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, हे बघ, पूर्वी जेव्हा तो सूर्य होता आणि त्याला मी हा योग सांगितला तेव्हा तू काय किंवा मी काय, आपण नव्हतो अशी तुझ्या मनात शंका आहे ना? तरी तू गा हे नेनसी, पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहुते गेली परी न स्मरसी आपुली तू. परंतु तुला हे माहिती नाही की याआधी तुझे माझे आपले अनेक जन्म झालेले आहेत. मी जेणे जेणे अवसरे, जे जे होऊनी अवतरे, ते समस्तही मज स्मरे धनुर्धरा. अर्जुना, ज्या ज्या वेळी जे जे अवतार घेतले त्या सर्वांचे मला पूर्णपणे स्मरण आहे. म्हणोनी हे आघवे, मागील मज आठवे, मी अजूनही परी संभवे प्रकृती योगे. मला त्या गोष्टींचे स्मरण राहते कारण मी अजन्म आहे. मी जन्मरहित आहे. मी केवळ मायेच्या योगाने अनेकविध अवतार घेतो. माझे अव्ययत्व तरी न नसे, परी होणे जाणे एक दिसे, ते प्रतिबिंबे मायावशे माझ्याची ठायी. माझा अविनाशीपणा हा कधीही नाहीसा होत नाही. केवळ मायेमुळेच माझा अवतार झाला आणि संपला असा भास निर्माण होत असतो. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परी कर्माधीनू ऐसा आवडे, तेही भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही. तसेच माझे स्वातंत्र्यही कधी भंग पावत नाही. मी कर्म करतो असे लोकांना वाटते, कर्माधीन आहे असा लोकांचा समज आहे, तो सुद्धा निव्वळ भ्रम आहे. वास्तवात त्यात खरं असे काहीच नाही. की एकची दिसे दुसरे, ते दर्पणाचेनि आधारे, एरवी काय वस्तु विचारे दुजे आहे. ज्याप्रमाणे वस्तू स्वभावतः एकच असली तरी ती आरशामुळे दोन वस्तू आहेत असे दिसते. तैसा अमूर्तची मी किरीटी, परी प्रकृती जे अधिष्ठी, तै साकारपणे नटनटी कार्या लागी. त्याचप्रमाणे मी मूळचा निर्गुण अन निराकारच आहे. फक्त कार्यकारण परत्वे मी काही सगुण रूपे धारण करतो इतकेच.
जे धर्म जात आघवे, युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे आद्य असे. जे जे म्हणून धर्म आहेत त्यांचे युगानुयुगी मी रक्षण करीत आलो आहे. माझे हे कार्य फार वर्षापूर्वीपासून चालू आहे. म्हणोनी अजत्व परते ठेवी, मी अव्यक्तपणही नाठवी, जे वेळी धर्मा ते अभिभवी अधर्मू हा. म्हणूनच जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो त्यावेळी धर्मरक्षणासाठी मी माझा जन्मरहितपणा बाजूला ठेवतो. त्या धर्मकार्यासाठी मी वेगवेगळे अवतार धारण करतो. त्यावेळी मला माझ्याच निराकाराची साधी आठवणही राहत नाही.